लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. लग्न करण्याच्या हेतूने तरुणीचे अपहरण, पाच जणांवर कुरळप पोलिसात गुन्हा दाखल, तिघांना अटक. सध्या लग्नासाठी मुली मिळत नसल्याने मुलांकडून लग्न जुळवण्यासाठी अनेक प्रकारे उपव्याप सुरू असतात. यातच आता लग्न करण्यासाठी कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका गावातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या 21 वर्षीय तरुणीचे बावची येथील तरुणाने लग्न करण्यासाठी अपहरण करून वाळवा येथील नातेवाईक यांच्या घरी डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत सूरज विष्णू जाधव व त्यांचे दोन साथीदार अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील यांना कुरळप पोलिसांनी आज शुक्रवारी दिनांक 30 रोजी ताब्यात घेतलं असून न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांना एक दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सूरज विष्णू जाधव याच्यासोबत लग्न करण्यासाठी सूरज व त्याचे मित्र अक्षय व सागर यांनी तरुणीला गुरुवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 8 वाजता तिच्या गावातून मारुती ओमनी चारचाकी वाहनात जबरदस्ती बसवून तिला वाळवा येथील नातेवाईकांच्या घरी सायंकाळी 7पर्यंत डांबून ठेवले व दुसऱ्या कुणाशी कसे लग्न करते बघतोच असं म्हणून मोबाईल काढून घेतला व दमदाटी केल्याची सूरज विष्णू जाधव, विष्णू जाधव, कमल विष्णू जाधव, अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील, सर्व राहणार बावची, तालुका वाळवा यांच्या विरुद्ध तरुणीने कुरळप पोलिसात शुक्रवार दिनांक 29 रोजी सायंकाळी 7 वाजता फिर्याद दिली आहे. यावरून आज यातील संशयित सूरज विष्णू जाधव, अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील यांना ताब्यात घेऊन इस्लामपूर न्यायालयात हजर केलं असता एक दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील माने करत आहेत.